नमस्कार शेतकरी बंधूंनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्या समोर आलेली आहे, कारण आता सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. पैशासोबत अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, जी आत्ताच महत्त्वाची बैठकीसंदर्भात माहिती मिळते की शेतकऱ्याची कर्जमाफी सुद्धा होणार आहे. तीन लाखापर्यंत सरसकट कर्ज शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, परंतु ही कर्जमाफी फक्त आणि फक्त थकीत जे कर्ज आहे शेतकऱ्याचं त्याच कर्जमाफीपर्यंत होणार आहे. दोन हजार एकोणावीसपासून दोन हजार तेवीसपर्यंत ज्या शेतकऱ्याचं कर्ज हे थकीत आहे त्या आणि त्याच शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. जो शेतकरी त्या ठिकाणी अजूनही शेतकऱ्याने दोन हजार एकोणावीसच्या नंतर जे कुठलं कर्ज काढलं असेल तर ते सर्व क्रॉप लोन सरकार माफ करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. त्या ठिकाणी सरकारकडे दुसरा सध्याच्याला पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे शक्यतो तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होण्याचे चान्सेस सर्वाधिक आहे. तर बघूया त्या ठिकाणी येत्या एक आठ आठ ते दहा दिवसामध्ये तुमच्या कर्जमाफी संदर्भामध्ये अधिकृतपणे जी आर असेल, अधि अधिकृतपणे प्रसिद्धी पत्रक असेल, परंतु आताच्या माहितीनुसार दोन हजार एकोणावीसच्या नंतर तर दोन हजार एकोणावीसला ज्या सरकारने ज्या सरकारच्या काळामध्ये ज्या कुठल्या शेतकऱ्याने कर्जमाफी किंवा कर्ज घेतलेलं आहे आणि त्यांचं कर्जमाफीमध्ये अगोदरच्या कर्जमाफीमध्ये त्यांची या कर्जमाफी झाली नसेल त्या सर्व शेतकऱ्यांना सुद्धा यावेळेस कर्जमाफीला चान्सेस जास्त प्रमाणामध्ये आहेत, कारण विधानसभा जवळ आहेत, लवकर आहेत, आचारसंहिता लागणार आहे. या अनुषंगाने तुमची सुद्धा तीन लाखापर्यंत जर तुम्ही कर्ज घेतला असेल तर कर्जमाफी होऊ शकते. आता जर पाहिलं तर तुम्ही सोयाबीन हे जे पीक आहे या सोयाबीन तसंच कापसाच्या संदर्भामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये तुमच्या बँके खात्यात जमा झालेत का? कारण काही जिल्ह्याचे पैसे जमा झाले आहेत. दहा सप्टेंबरपर्यंत सरकारने आपल्याला जी आरच्या माध्यमातून प्रसिद्धी पत्राच्या माध्यमातून सांगितलं होतं की कापसाचे आणि सोयाबीनचे जे पैसे आहेत ते आम्ही दहा सप्टेंबरपर्यंत जमा करू, पण काही जिल्ह्याचे पैसे हे काही व्यक्तींना काही जिल्ह्यांना कापसाचे मिळालेले आहेत. तर लक्षात असू द्या, कापूस असेल सोयाबीन हेक्टरी पाच हजार रुपये. तुमच्यापेक्षा तुम तुमचं क्षेत्र जर एक हेक्टरपेक्षा जास्त असेल किंवा एक हेक्टरपेक्षा कमी असेल तर तुम्हाला सुद्धा साधारणतः कितीपर्यंत अनुदान मिळणार आहे किंवा हेक्टर नसेल तर किती, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपूर्ण माहिती दिली जाणार आहे ताईनो दादा. त्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक शेतकरी बंधूंपर्यंत जाऊ द्या, कारण की काही जिल्ह्याचे पैसे आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा पैसे तुमच्या खात्यात येतील दहा सप्टेंबरपर्यंत. तुम्हाला शक्यतो आता शेतकऱ्यांना सर्वांना सोमवारपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येतील. काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे कमी मागे पुढे होऊ शकतात, परंतु तुमचे सोमवारपर्यंत म्हणजे दहा सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे ते येऊन जातील. आता या ठिकाणी बघा, जे जी आर आहे त्या जी आरमध्ये काय दिलं सविस्तर इथं पहा. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन, बघा महत्त्वाचा शब्दप्रयोग आहे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता पूर्वनी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचा जो निधी आहे त्यापैकी एक पंचवीसशे सोळा पॉईंट आठ ऐंशी कोटी रुपये दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या वितरित करण्यासंदर्भात सरकारचा हा जी आर प्रसिद्ध आहे. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तो जी आर संपूर्ण एकदा वाचूया. त्याच्यानंतर जे काय महत्त्वाचे आहे, एक हेक्टर आहे, दोन हेक्टर आहे, तीन हेक्टर आहे, तुम्हाला जास्तीत जास्त किती पैसे मिळणार, जास्तीत जास्त तुम्हाला वीस हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. तर बघूया वीस हजार कुठल्या शेतकऱ्याला येणार आहेत, पाच हजार कुठल्या शेतकऱ्याला आणि एक हजार रुपये सुद्धा येणार आहे. किती रुपये? एक हजार रुपये सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात येणार आहेत.
तर ते एक हजार रुपये सुद्धा कुठल्या शेतकऱ्याच्या खात्यात येणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा बघा, एक हजार रुपये फक्त आणि फक्त एक हजार रुपये सुद्धा शेतकऱ्याला येणार आहेत. आता ज्याची जमीन एक हेक्टरपेक्षा कमी आहे पण त्या शेतकऱ्यांना साधारणतः कितीपर्यंत पैसे येणार आहेत, तर बघा या ठिकाणी हा जी आर आहे. जी आरच्या संदर्भात सुद्धा आपण संपूर्ण डिटेल माहिती घेऊया. प्रस्तावना, आता या प्रस्तावनेमध्ये नेमकं काय, ही जी प्रस्तावना, या प्रस्तावनेमध्ये काय सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करून द्या, लवकर बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुमच्या संपूर्ण शेतकरी रिलेटेड ज्या काही घडामोडी असतील या चॅनलवर घेतल्या जाणार आहेत. आणि सर्वांना शेअर करा, तुमचे जे शेतकरी मित्र आहेत त्याचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत सर्वांना शेअर करा. बघा, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी म्हणजे दोन हेक्टरपेक्षा कमी ज्या शेतकऱ्यांना क्षेत्र आहे त्यांना फक्त आणि फक्त एक हजार रुपये सरकार देणार आहे. बघा इथं सरसकट एक हजार रुपये आणि दोन हेक्टरपेक्षा जास्त जर तुमच्या क्षेत्रासाठी तर त्याच्या क्षेत्रानुसार प्रति क्षेत्र प्रति हेक्टर पाच हजार रुपयानुसार तुम्हाला अनुदान सरकार देणार आहे, जे सोमवारपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि दोन हेक्टरपेक्षा जास्त तुमची जमीन घेतली जाणार नाही किंवा मर्यादा फक्त दोन हेक्टरची आहे. तुमच्याकडे दहा हेक्टर असू द्या, सरकारला देणं घेणं नाही. दोन हेक्टरचे तुम्हाला पैसे सरकार देणार आहे कापसाचे आणि सोयाबीनचे. बघा मर्यादा दिलेली आहे फक्त इथं पाहिले का दोन हेक्टरच्या मर्यादेतच अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस तसंच त्या ठिकाणी कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पंधराशे अडतीस सॉरी पंधराशे अड अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी सव्वीसशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असं एकूण तुमचा जो निधी सरकार देणार आहे तो आहे चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये याची सरकारने मान्यता दिलेली आहे. आणि आता सुद्धा नव्याने जे काय आता दुष्काळ झालेला आहे, ओला दुष्काळ झाला, त्याच्या संदर्भात सुद्धा तातडीने जे आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा सांगितले की पंचनामे राहिले बाजूला द्या सोडून ते पंचनामे सरसकट सगळ्या शेतकऱ्याला मदत करा. त्यामुळे पंचनामे झाले असतील काळजी करू नका, पंचनामे न करता सरसकट सर्व शेतकऱ्यांना पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. कसे येणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आपला नंतरचा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्या कुठल्या नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता बघा देण्यात आलेला आहे त्यानुसार संदर्भ क्रमांक जो आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या कधीचा एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस असेल, सोयाबीन असेल उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासंदर्भामध्ये निर्णय तो निर्गमित झालेला आहे. आता तुम्हाला त्या ठिकाणी फक्त पैसे यायचे बाकी राहिलेले आहे, बाकीची प्रोसेस संपूर्ण क्लिअर झालेली आहे. दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य दे-, देण्याकरता जुलैमध्ये बघा जुलै पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये सन चोवीस आणि पंचवीस करता टोटल जी रक्कम तुम्हाला सांगितली चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतकी निधी आहे, रक्कम आहे. त्याची पुरवणी मागणी धोरण ती सुद्धा आता उपलब्ध झालेली आहे. वित्त विभागाने त्याला मंजुरी दिलेली आहे, परवानगी दिलेली आहे. पुरवणी मागणीच्या आधारे साठ टक्केच्या मर्यादेमध्ये साधारणतः एक पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. कितीपैकी चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयापैकी दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी रुपयाचा साठ टक्क्याची मर्यादा ठेवली आहे, तो वितरित करण्यात आला आहे आणि त्याची मान्यता सुद्धा दिली. या अनुसरून टोटल पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी रुपये वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे आणि आता तो निर्णय फायनल झालेला. आता राहिलं फक्त शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे यायचं, तर शेतकऱ्याच्या खात्यात सुद्धा पैसे येणार आहेत. शासन निर्णयानुसार जर पाहिलं असेल, तुम्हाला आता संपूर्ण डिटेल माहिती दिली, जो शासन निर्णय त्याच्यानुसार हे तुमच्या खात्यात येणारे पैसे आहेत. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल, काही शेतकऱ्याला सोमवारी मिळतील, काही शेतकऱ्याला पुन्हा मंगळवारी, बुधवार, आठ दिवसामध्ये महाराष्ट्रातील जे काही शेतकरी आहेत सरसकट सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. सोयाबीन आणि कापसासाठी आहे. आता बघूया या ठिकाणी कुठल्या शेतकऱ्याला किती हेक्टरसाठी किती पैसे मिळणार आहेत ते पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ताईनं दादांनो सबस्क्राईब करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे, तो जॉईन करून घ्या. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी आपण लिंक दिलेली आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तर बघा, सर्व शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे असं सांगितलंय. परिच्छेद एक नुसार सांगितलेलं आहे तुम्हाला हंगामातील खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीनचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा इथं इथं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे जो बघा, जसे जसे शेतकरी पात्र जसे जसे पात्र शेतकरी उपलब्ध होतील तसा तसा हा निधी टप्प्याटप्प्याने कोषागारातून आहर केला जातो. म्हणजे लक्ष सोमवारी सर्व शेतकऱ्याला येतील असं नाही, मंगळवारी सुद्धा काही शेतकऱ्याला पैसा. हा जी आर तुम्हाला अधिकृत पाहायचा असेल तर ताईनं दादांनो महाराष्ट्र शासनाचं वेबसाईट आहे W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर तुम्हाला सुद्धा हा संपूर्ण जी आर त्या ठिकाणी प्रसिद्ध करता येईल, पाहता येईल. तर एक हेक्टर सोयाबीन तुमच्याकडे असेल ताईनं, किती एक हेक्टर तुमच्याकडे सोयाबीन आहे आणि एक हेक्टर तुमच्याकडे कापूस असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये सरकारकडून अनुदान स्वरूपात तुमच्या खात्यामध्ये सोमवारपर्यंत जमा होतील. आणि एकूण शेतकरी शहाण्णव लाख शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. कापूसासाठी सांगितलं तुम्हाला पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आणि सोयाबीनसाठी सव्वीसशे शेहेचाळीस कोटी रुपये. एकूण टोटल त्या ठिकाणी जो निधी आहे ते चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा निधी आहे आणि सर्व शेतकऱ्याच्या बँक खात्यात तो लवकरच जमा होणार आहे. तुमच्यासुद्धा काही जिल्ह्याचे पैसे आलेले आहेत, ताईनू दादा तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे पैसे आले असतील तर कमेंट करा की आमच्या जिल्ह्याचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी आहेत. अर्धा एकरपेक्षा कमी एखाद्या व्यक्तीकडे क्षेत्र असेल तर त्या व्यक्तींना, त्या माणसाला, त्या शेतकऱ्यांना जे पैसे मिळणार आहेत ते फक्त आणि फक्त एक हजार रुपये मिळणार आहेत. किती? एक हजार रुपये. मग तुम्ही म्हणता की सरकार तुम्ही आमची थट्टा लावलेली आहे का? थट्टा लावली आहे का सरकारने? एक हेक्टरी तुम्हाला सांगितलंय की त्यांनी पाच हजार रुपये हेक्टरी देऊ आम्ही. ज्यांना अर्धा एकरपेक्षाही कमी जमीन आहे त्यांना सरकारने सांगितलं की आम्ही चार एक हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करूया आणि सरसकट हेक्टरी एक पाच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये सरकार जमा करत आहे. एक हेक्टर सोयाबीन आणि एक हेक्टर कापूस किंवा एक हेक्टर कापूस सोयाबीन कुठला असू द्या हरकत नाही आहे, दहा हजार तुमच्या खात्यात त्या ठिकाणी येणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जी कर्जमाफी तुम्हाला सांगितलं ती कर्जमाफी सुद्धा सरकार करण्याच्या मनस्थितीत आहे. तुम्हाला तीन लाखापर्यंत सरकार हे तीनही सरकारतले व्यक्ती आहेत कर्जमाफी करणार आहेत आणि लवकर तुमची कर्जमाफी सुद्धा संदर्भात महत्त्वाचे अपडेट याच चॅनलच्या माध्यमातून असणार आहेत. एखाद्या शेतकऱ्याकडे जर त्या ठिकाणी दोन हेक्टर सोयाबीन आहे, ठीक आहे, आणि एक हेक्टर कापूस आहे, तर मग दोन हेक्टरचे त्याला दहा हजार रुपये आणि एक हेक्टर कापसाचे एकूण पाच हजार असे टोटल पैसे त्याला पंधरा हजार मिळाले. आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त सरकार यावेळेस तुम्हाला वीस किती येणार आहे, वीस हजार रुपये तुमच्या खात्यात जास्तीत जास्त रक्कम देणार आहे. ज्याच्यामध्ये दोन हेक्टरची जमीन आहे तुमची सोयाबीनची असेल आणि दोन हेक्टर तुमची जमीन कापसाची असेल तर त्यासाठी तुम्हाला वीस हजार यापेक्षा जास्त अनुदान सरकारकडून मिळणार आहे आणि लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे ताईंनो दादांनो ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ जा आणि आवडल्यास या व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.